आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
उद्योजकांच्या बैठकीला उपस्थित आपले उद्योगमंत्री उदय सामंतजी, आपल्या निमाचे श्री धनंजय बेडे आणि सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व उद्योजक, वेळ बराच झाला आहे आणि आपण आपला अमूल्य वेळ आज या बैठकीसाठी काढलात, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. खरं म्हणजे अनेक मुद्द्यांना बेडे साहेबांनी स्पर्श केलेला आहे आणि त्याच्यावर उद्योगमंत्र्यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. यामध्ये आपलं सरकार एक पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल सरकार आहे आणि आता आपण इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट म्हणून आपली आता ओळख निर्माण होती आहे. पण नवीन असताना देखील उद्योजकांनी आपल्या महाराष्ट्राला पसंती दिली आणि 1,37,000 कोटीचे करारनामे केले. त्यावेळेस आम्ही दावोसला गेलो, त्यावेळेस तर आणखी खूप जास्तीचे लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये निवेश, इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी खूप आग्रही दिसले आणि आपण 3,73,000 कोटीचे करारनामे या सगळे आम्हाला तिथं काही लोक भेटले, स्टील इंडस्ट्री, आणखी काही इंडस्ट्री, हायड्रोजन, ग्रीन हायड्रोजन आणि इतर सोलर, यांनी पण आपल्याकडे येऊन 1 लाख कोटीचे MOUs आपल्या मुंबईत देखील केले. जवळपास 5 लाख कोटीपेक्षा जास्ती आज आपण आपल्या राज्यामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी करारनामे करू शकलो. ही मोठी अचिव्हमेंट आहे. खरं म्हणजे पूर्वी अगोदरच्या आपल्या सरकारमध्ये काय होईल, आम्हाला मदत मिळेल की नाही आणि सहकार्य होईल की नाही, अशामुळे काही लोक आपल्याकडे येत नव्हते. परंतु आता परिस्थिती बदललेली आहे. शेतकऱ्यांना दिल्या आहे, कामगारांना देतोय, महिला भगिनींना देतोय, तरुणांना रोजगार, स्टार्टअप असेल, स्किल डेव्हलपमेंट आहे, तुमच्यासारखे उद्योग आहेत, त्याच्यावर अलाइड इंडस्ट्री आहे, या सगळ्या गोष्टी आपण करतो. ज्येष्ठांना आपण मदत करतोय. वेगवेगळ्या योजना त्या तुम्हाला आपण योजनांची जी पुस्तिका केली आहे ती आपल्या सगळ्या उद्योजकांकडे द्या की आपण काय काय सरकारने काम केलं, किती मोठ्या प्रमाणावर 2 वर्षामध्ये आपण काम केलं. केंद्र सरकार मोदी साहेबांनी देखील ज्या योजना केल्या त्या देखील लोकांच्या हिताचे निर्णय आपण घेतलेले आहेत. आज आपल्या देशाचं नाव जगात आहे. आज मी दावोसला गेल्यानंतर आपल्या मोदी साहेबांचं नाव लोक अभिमानाने घेतात. आपल्याला इथंच जे जे काही मदत लागेल, जे जे काही सहकार्य लागेल ते आपलं सरकार देईल ही खात्री मी तुम्हाला देतो. आज आपण मोठ्या प्रमाणावर, खूप मोठ्या प्रमाणावर सगळं जे काही प्राधान्य देतो, इंडस्ट्रीला चालना देतो, यामध्ये तुमच्या ज्या काही इथे मुद्दे आहेत, इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर व्हायला पाहिजे, त्याचं क्लस्टर व्हायला पाहिजे, आपण त्याचं करूया. त्याला शेवटी त्याच्यावर पण खूप लोक डिपेंड राहतील आणि खूप लोकांना रोजगारही मिळेल, छोटे छोटे इंडस्ट्री वाढतील आणि त्यामुळे आपण त्याला प्राधान्य देऊ. काही अडचण मला वाटत नाही. त्याचबरोबर 50% द्यायचे आणि राज्य सरकारचा 50% वाटा होता, पण आपल्या पूर्वीच्या सरकारने ते बंद केलं होतं 50% देण्याचा वाटा. अरे 50% केंद्र देत आहे तर 50%मध्ये आपलं पूर्ण 100%चं काम होत आहे याचा विचार करण्याची आवश्यकता होती, पण पूर्ण निगेटिव्ह त्यांनी डिसिजन घेतला होता. आपलं सरकार आल्यानंतर 50% देण्याचा निर्णय आपण घेतला आहे आणि चालू केलेला आहे. पालकमंत्री यांच्याशी चर्चा करून आपण तो लवकरच करू. कुंभमेळ्याचा विषय आहे, त्या बाबतीत देखील त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सोयीसुविधा निर्माण कराव्या लागतात. आपल्याला देखील इन्व्हॉल्व करू त्याच्यामध्ये. शेवटी तुम्ही देखील महत्त्वाचा पार्ट आहात. बाकी मला वाटतं आपण मूलभूत सुविधांसाठी 105 कोटी मंजूर केलेले आहे, त्याची अंमलबजावणी झालेली आहे.
ठेवलेल्या आहेत त्या सर्व मागण्या मुख्यमंत्री महोदय सकारात्मकदृष्ट्या घेतील आणि तुम्हाला न्याय देतील याची उद्योगमंत्री म्हणून मला 100% खात्री आहे. मगाशच्या बैठकीला कदाचित आपण त्याच्यातले कोण प्रतिनिधी होता की नव्हता मला माहीत नाही, परंतु मला आवर्जून सांगितलं पाहिजे की मुख्यमंत्री समोरच्यांच्या अडीअडचणी स्वतःच्या हातानं लिहून घेतात असे मुख्यमंत्री मला असं वाटतं की महाराष्ट्रानं पहिल्यांदा बघितले आणि त्याच्यावर मार्ग देखील तिथे काढले. उद्योजकांना जास्त पाठपुरावा करावा लागणार नाही, परंतु मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की बेले साहेब, मी आपल्या समेत किमान 4 ते 5 बैठका नाशिकच्या बाबतीमध्ये घेतलेल्या आहेत आणि तुम्ही सगळ्या मागितलेल्या सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण पूर्ण केलेल्या आहेत. शौचालयाचा प्रश्न हा पहिल्यांदाच मुख्यमंत्री महोदयांसमोर आलेला आहे, पण मी सांगाल तितकी शौचालय ही MIDCच्या प्रत्येक ठिकाणी बांधली जातील हा माझा शब्द आहे.
ॲक्विजिशनच्या बाबतीमध्ये फार मोठं ॲक्विजिशन आपण नाशिक जिल्ह्यामध्ये करतोय. त्याच्यामध्ये राजूर बावला असू दे, सिन्नर असू दे, नाशिक टप्पा 2 असू दे, सुपा असू दे, हजारो एकरचं ॲक्विजिशन आपण करतोय. आणि जे ॲक्विजिशन केल्यानंतर जमीन ज्या ज्या ठिकाणी आपल्याला उद्योजकांना आवश्यक आहे ती देण्याची भूमिका MIDC मार्फत घेतली जाते. आपण अजून एक महत्त्वाची मागणी केली होती, ती म्हणजे जिल्ह्यामध्ये उद्योग भवन असावं आणि त्या उद्योग भवनासाठी देखील मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली 20 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्याचं टेंडर देखील झालेलं आहे, ते देखील काम आपल्याला सुरू करायचं आहे. आणि साहेब, अजून एक महत्त्वाची जी गोष्ट मला सांगायची आहे ती तुमच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे, त्याचे मागच्या 3 वर्षामध्ये फक्त 432 प्रकरणं झाली होती, परंतु या 2 वर्षामध्ये मला आपल्याला आणि माझ्या अधिकाऱ्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आपल्याला पैसे आवश्यक आहेत असं आपण या ठिकाणी सांगितलं. मला सांगताना मनापासून आनंद होतोय की साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामधल्या प्रत्येक MIDC मध्ये इन्फ्रास्ट्रक्चर हे सक्षम असलं पाहिजे यासाठी आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न केले आणि आतापर्यंत या नाशिक जिल्ह्यासाठी जवळजवळ 109 कोटी रुपयाचे इन्फ्रास्ट्रक्चर करण्याचा निर्णय, ऐतिहासिक निर्णय हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतला गेला.
परंतु गेले अनेक वर्ष, आता जवळपास 60 वर्ष या इथल्या औद्योगिक वसाहतीला झालेले आहेत आणि अनेक वर्षापासून ह्या ज्या वसाहतींमध्ये पाणी आतापर्यंत व्यवस्था करत होते, पण आता थोडीशी अडचण जास्ती भासू लागलेली आहे. तर त्याला अमृत 2 योजनेच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या एकात्मिक शहर विकास योजनेच्या माध्यमातून जर आपण या मार्ग लावू शकलात तर खूपच महत्त्वाचा आणि मोठा टप्पा ठरेल. मुख्यमंत्री महोदय, नाशिकला आमच्याकडे महापालिकेमध्ये एक आयुक्त आले होते आणि 2018 साली घरपट्टी ही डायरेक्ट 11 पटीने आमची वाढवली होती आणि आमच्या म्हणजे आपल्या पालकमंत्री आणि अजयजी बोरस्ते यांच्या माध्यमातून आपण तो निर्णय घेतलेला आहे. परंतु आमची अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या आता एप्रिल ऑलरेडी सुरू होऊन गेलेला आहे, या वर्षामध्ये त्या घरपट्टीचा निर्णय जर आपण आयुक्तांना सांगितलं आणि त्याचे इम्प्लिमेंटेशन सुरू केलं तर तो खूप सहाय्यभूत आम्हाला ठरणार आहे. आणि या खाजगी औद्योगिक वसाहत आहे तिथं फायर स्टेशन्स किंवा फायर ब्रिगेडचे पंप हे आपण त्यांना द्यावे ही एक आमची अत्यंत महत्त्वाची मूलभूत मागणी आहे. आणि त्याचबरोबरीने आरोग्य सेवा, ॲम्ब्युलन्स किंवा इतर महत्त्वाच्या सुविधा ज्या आहेत ह्या पण त्या ठिकाणी नाही आहेत, तर ती पण आपण मागणी आम्हाला या ठिकाणी आहे का जी आपण मार्गी लावू शकता.
ह्याच ग्रामीण औद्योगिक वसाहतीमध्ये घनकचरा व्यवस्थापन हा अत्यंत गंभीर प्रश्न बनलेला आहे. आज आपण झिरो डिस्चार्ज करतो आहे आणि कचऱ्याचं पूर्ण विलगीकरण करून त्याची मार्ग लावतो आहे, परंतु ग्रामपंचायत तेवढ्या सक्षम नाहीये, ते त्याच्यावर प्रक्रिया करू शकत नाही आणि तो कचरा ते महापालिका किंवा नगरपालिका तिथल्या घेत नाहीये. तर एक तर तिथल्या आजूबाजूच्या महापालिका नगरपालिकांना आपण तो घेण्याची आदेश द्यावे किंवा एक उच्च न्यायालयाने आदेशित केलेला आहे की तो MIDCने उभारून द्यावा, परंतु महापालिका MIDC यांच्यातल्या काही कारणाच्या गोष्टींमुळे तो मार्गी लागत नाहीये. आता त्याला ॲफिडेव्हिट करून ते करतायत, तर हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, तो आपण एक मार्गी लावावा.
Dpa News Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. DPA news Marathi.